असं सांगितलं, अरे खूप एवढा मोठा ग्रंथ ग्रंथ दाखवलं की आधी लोक पळून जातात. अरे तुमच्या घरासमोर तुमच्या आयुष्यामध्ये जे संकटे आहेत त्या संकटापेक्षा तर बरं आहे ना की तुम्ही दोन तीन तास केंद्रामध्ये बसा किंवा एखादा पवित्र ग्रंथ वाचनामध्ये तुमचं मन लावा. दोन तीस का होत नाही, तुमचं जे डोकं आहे तो शांत राहणार आहे. घरी असले किंवा रिकामं डोकं असलं तर अरे माझ्या पोरीचं लग्न कधी होणार, माझ्या मुलीला नोकरी कधी लागणार, माझ्या मुलाला नोकरी कधी लागणार, त्याचं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन कधी होणार, माझं स्वतःचं घर कधी होणार, मला नवीन साडी कधी मिळणार, मी कधी नवीन सोफा घेणार, माझी मैत्रीणचं हे घेतली, तिनं तर बंगला घेतला, तिनं गाडी घेतली, घोडा घेतला, माझं कधी होणार. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. तर आज स्वामी महाराजांचा आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण स्वामी महाराज आणि गुरुमाऊली यांचा सर्वप्रथम आशीर्वाद घेऊ, त्यानंतर आपण आपल्या दिवसाची सुरुवात करूया. तर आज आहे सत्तावीस जून. आज आमच्याकडे आज मी साडीवरती आहे, कारण आज जसं मथुरेला याआधी मी तुमच्यासोबत डिस्कस केलेलं आहे की मथुरेला आपले स्वामी गुरुमाऊली हे भागवत पारायण सुरू करत आहे आणि तोही म्हणजे श्रीकृष्ण जन्मभूमीमध्ये एकदम पावन नगरीमध्ये. तर तिकडे जात तिकडे तर पारायण चालू आहे, पण काही कारणामुळे ज्यांना जाणं शक्य झालं नाही तर इकडे नाशिक येथे आपल्या केंद्रामध्ये आम्ही म्हणजे माऊलींकडून आशीर्वाद घेऊन म्हणजे त्यांच्या सांगितल्याप्रमाणे त्यांच्या आज्ञेवरून इकडे केंद्रामध्ये सुद्धा आम्ही आजपासून भागवत सुरू केलेलं आहे. म्हणजे मी आजपासून भागवत ग्रंथ पारायणाला आज आम्ही सुरुवात केलेली आहे. आता सहा वाजता सरू सुरू झाला होता, आज पहिला दिवस होता, थोडा वेळ झाला आणि त्यानंतर आता नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आमचा जो भागवत पारायण आहे, आरती वगैरे सगळं संपन्न झालेलं आहे. भागवत आता हा भागवतचा प्रश्नही आहे, तरी मी तुम्हाला सांगू इच्छिते. व्हिडिओ मला दुसऱ्या टॉपिकवरती तसं बनवायचं होता, चला मी भागवतबद्दलच तुम्हाला काही सांगून देते. जेव्हा आपण सगळं काही उपाय करू इच्छितो, सगळं काही उपाय आपण करून पाहतो, तरीही जर आपल्या आयुष्यामध्ये ती होत नाही आहे, आपण म्हणतो ना मी सगळं केले, सगळं सेवा केली, परी तरी पण माझा जो प्रश्न आहे तो सुटत नाही. बघा, या पूर्ण ब्रह्मांडामध्ये असं एकही व्यक्ती नाही आहे की ज्याला प्रश्न नाही आहे. सांगायचं तात्पर्य की ज्याला समस्या नाही आहेत. अंबानीचं जर तुम्ही पाहिलं तर त्यांचा मुलगा, त्यांच्या मुलाला जो प्रॉब्लेम आहे तो पूर्ण या जगामध्ये कुठंच त्याचा सोल्युशन नाही आहे. म्हणजे देवाने प्रत्येकाला काही ना काहीतरी समस्या दिलेला आहे, म्हणजे जेणेकरून त्याचे जे पाय आहेत ना ते जमिनीवर टिकून राहावे म्हणून. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. असं नका समजू की माझ्याच आयुष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम का. हां, कोणाचे प्रारब्धप्रमाणे असतात, कोणाला थोडंसं जास्त वेळ निघून जातो, पण सगळेच निघतात, कारण ते आयुष्याचाच क्रम असतो, चढ आणि उतार हे आयुष्याचे क्रम असतात. दुःख सुख हे कंटिन्युअस असणारच आहे. कोणी असा व्यक्ती नाही की जो सुखीच आहे आणि कोणा असा व्यक्ती नाही की जो हमेशा आयुष्यभर दुःखीच आहे. तर त्यामुळे ना अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आपलं कर्म आहे, आपण कर्म करत राहायचं आहे आणि जे होणार आहे ते स्वामी माऊलीवरती, गुरु माऊलीवरती, स्वामी समर्थावरती सोपून द्यायचं आहे. तर भागवत पारायण तुम्ही सुद्धा करू शकता. आज सत्तावीस जून आहे. तुम्हाला जेव्हा सु वाटलं की नाही आता आजच नाही म्हणत आहे मी, आजही झालं तर तुम्ही करा, पण तुम्हाला जेव्हा वाटलं की नाही मला भागवत ग्रंथ करायचं आहे, तुम्हाला मी सांगते की तुम्ही जर सगळं करून थकले आहेत, स्पष्टपणे सांगते मी तुम्हाला, शॉर्टमध्ये सांगते, तुम्ही जर सगळं उपाय करून थकलेले आहेत तरीही तुम्हाला त्याचा काहीच रिझल्ट मिळत नाही, तर एकदा भागवत करून बघा. भागवत आधीच आपल्याला गुरुमाऊली सांगत असतात की दर एकादशीला आपण संक्षिप्त भागवत वाचायला ते आधीपासूनच सांगत असतात गुरुमाऊली, आणि आपण करतो सुद्धा. पण तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल की नाहीच होत आहे, नाहीच होत आहे, आपण खूप आयुष्याची गाडी ढकलायचा प्रयत्न करतो पण तो ढकलताच ढकलत म्हणजे पुढे जातच नाही. जे ते दुःखाची जे एक हे असतं ना टप्पा, तो पुढे वळतच नाही, सुखाकडे वळतच नाहीये. मग त्यावेळेला आपण काय करायचं, भरपूर तुम्ही धक्का दिलं पण ती गाडी जर हलत नसल तर तुम्ही भागवत पारायण नक्की करा. भागवत म्हणजे ज्यामध्ये श्रीकृष्ण भगवानांची लीलांचा वर्णन केलेलं आहे. ओके, आणि भागवत म्हणजे हा एक असं पवित्र ग्रंथ आहे की आपलं मनुष्याचा जो असतं ना जन्म आणि मृत्यू, जन्म आणि मृत्यू म्हणजे गेल्या जन्मीचे आपले काहीतरी पाप झाले असतील, काहीतरी फेडायचं राहिलेलं आहे, म्हणून आपल्याला हा जन्म परत मनुष्याचा मिळालेला आहे. आता या जन्मामध्ये आपल्याला ते जे पाप आहेत ना ते आपल्याला फेडायचं आहे. कसं फेडणार तुम्ही? सत्कर्म करून, चांगले कर्म करून, लोकांची मदत करून, समाजकार्य करून, लोककल्याण करून, आपण ते जे सेवा करून आपले जे प्रारब्ध आहे, जे आपले दोष आहे त्यात आपण नाश करणार आहे. पण तरी पण आधीचे गेल्या जन्मीचे आहेत आणि परत या जन्मी जर आपण पाप करणार आहे, मग पुढचा जन्म परत आपल्याला मिळणार आहे की परत आपले जे बाकी आहे ना पेंडिंग ते परत आपल्याला फेडायचं आहे. म्हणजे हा जन्म मृत्यूचा जो फेरा आहे ना तो कंटिन्युअसली चालत राहणार आहे जोपर्यंत तुमचं जे अकाउंट आहे तो नील नाही होणार आहे, म्हणजे रिसिप्ट आणि पेमेंट जोपर्यंत नील नाही होणार आहे तोपर्यंत तो जन्म मृत्यूचा फेरा कंटिन्यू चालणार आहे. तर या जन्म मृत्यूच्या बंधनातून तुम्हाला जर निघायचं असेल, त्याला म्हणतात मोक्ष. या जन्म मृत्यूच्या बंधनातून निघणं म्हणजे यालाच आपण मोक्ष म्हणत असतो. काही जणांना असं ना मोक्ष की प्राप्ती आपल्याला पाहिजे, तर मोक्ष म्हणजे काय, या जन्म मृत्यूच्या फेरामधून निघायचा जो असतो ना अडकून, त्याला मोक्ष म्हणत असतात. तर हे मोक्ष केव्हा मिळणार आहे? सतत आपल्याला भागवतचा पारायण करायचा आहे. दर एकादशीला छोटा जो संक्षिप्त ग्रंथ आहे भागवताचा तो तुम्ही पठण करा. आणि खरं सांगते मी, शेवटचा पर्याय म्हणून शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही हा जो मोठा भागवत ग्रंथ आहे तो नक्की त्याचा वाचन करा. नक्की नक्की खूप फरक पडणार आहे.
या दोन हजार पंचवीसमध्येच खूप असे काही कारणं आहेत की पुढे जसं कोरोना आहे किंवा जसं आता वर्ल्ड वॉर सुरू व्हायची शक्यता आहे, जसं पाकिस्तान आणि भारताचं युद्धही एक झालेलं आहे, त्याप्रमाणे असे अनेक कारणं आहेत, अनेक असे संकटे आहेत जे आपल्या समोर येणार आहेत आणि त्या संकटापासून आपली रक्षा व्हावी, आपण आधीच प्रिपेअर व्हावं म्हणून गुरुमाऊली आपल्याकडून ही सेवा करून घेत आहे. तर तुम्ही सत्तावीस जून आज आहे करा, ठीक आहे. नाही तर तुम्हाला एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे, ती म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा असं तुम्ही भागवत करा सात दिवसाचं की गुरुपौर्णिमा हा तुमचा शेवटचा दिवस असायला हवा त्या दिवशी. तर अशा प्रकारे तुम्ही दहा तारखेला जर पौर्णिमा असेल तर तुम्ही चार तारखेपासून करा, चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे चार तारखेला तुम्ही जर हा भागवत सुरुवात करणार आहे तर दहा तारीख म्हणजे गुरुपौर्णिमा हा तुमचा शेवटचा दिवस असणार आहे. आणि गुरु आपल्या गुरूंना ह्याच्यापेक्षा मोठं उपहार तुम्ही काय देणार आहे, तर गुरुपौर्णिमासाठी तुम्ही हे करू शकता. आज सत्तावीस जूनपासून तर माझं आमचं चालू झालेलं आहे आणि तोच वेळ आणि तोच दिनांक जे मथुरेला हो आहे, म्हणजे मथुरेलाही सत्तावीस ते चार जुलै आहे, पण आम्ही तिकडं जाणं शक्य झालं नाही म्हणून म्हणून इकडं केंद्रामध्ये ती संधी सगळ्यांना उपलब्ध करून दिली आहे. तर तिकडे आम्ही पारायण करत आहे आता. आणि तुम्हालाही ही संधी आहे की तुम्ही परत आजपासून बसा किंवा आज आता थोडंसं वेळ असेल तर ठीक आहे, भागवताचे काही नियम नाही आहेत असं. परत मी हे सांगू इच्छिते की जसं गुरुचरित्रामध्ये असतं की कांदा नाही, लसूण नाही, हे नाही, फक्त कोणत्याही प्रकारचं तुम्ही जर पारायण करत असणार तर त्यामध्ये दोन गोष्टी, दोन ते तीन गोष्टी आहे जे कॉमन असणार आहे. सर्वात आधी जे आहे परान्न, म्हणजे इतर कोणाचाही अन्न नाही चालणार, ते तुमची बहीण ही असलं तरीही तिचं अन्न नाही चालणार. त्यानंतर बाहेरचं तर कोणाचंच चालणार नाही, परान्न नाही चालणार. दुसरं म्हणजे गादीवरती झोपणं, म्हणजे गादीवरती सोफ्यावरती झोपणं हे नाही करायचंय. आणि तिसरा म्हणजे जे हजबंड वाईफचे रिलेशन असतात ते आपल्याला नाही ठेवायचं. हे तीन जे नियम असतात ते परमानंट, म्हणजे प्रत्येक तुम्ही पारायण जेव्हाही कोणतंही पारायण करा तुम्ही संकल्पयुक्त, त्यामध्ये तुम्ही जर हे नियम पाळलं तर तेवढंच लवकरात लवकर तुमचं जे फलश्रुतीला ते जाणार आहे, लवकरात लवकर तुम्हाला त्याची त्या फळाची प्राप्ती होणार आहे. हे नियम कंपल्सरी तुम्हाला फॉलो करावंच पाहि करायलाच पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला वाटत असेल माझं काम, माझं संकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावं तर फक्त एवढंच नियम आहे, इतर कोणतेही कांदा लसूण असं काही नाही. घरी तुम्ही चहा बिस्किट खाऊ शकता, खारी टोस्ट खाऊ शकता. खूप माझे जे मैत्रिणी आहे त्यांचा प्रश्नच असतो, नाही मला बिस्किट खूप आवडतं, मला खारी खूप आवडतं किंवा मला भजे खूप आवडतं, तर यामध्ये काहीच तसं नाही आहे. तुम्ही तुमच्या हातात घरामध्ये जे बनवणार आहे ते सगळं तुम्ही खाऊ शकता. आणि पारायणाचं जे वेळ आहे सहा ते नऊ वाजेपर्यंत होऊन जातं, म्हणजे एक दोन ते तीन, कारण याच्यामध्ये स्कंद असतात, पहिला स्कंद, द्वितीय स्कंद, तृतीय स्कंद असं स्कंद असतात आणि त्या स्कंदमध्ये परत अध्याय असतात. जसा पहिला स्कंद आहे तर त्यामध्ये तीन ते चार अध्याय, दुसरा स्कंद आहे परत त्याच्यामध्ये चार ते पाच अध्याय आहे. आणि ते रोज किती वाचायचं काय नाही ते ऑलरेडी त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की पहिला दिवस आपल्याला आज जे आहे चार स्कंद आम्ही वाचलेले आहे.
तर ते तुम्हाला ऑलरेडी तिकडे भागवतामध्ये दिलं जाईल. फक्त तुम्ही जेव्हा करणार ना तेव्हा संकल्पयुक्त करा. तो जी सेवा करायची आहे ना, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही भागवत ग्रंथ घेऊन येणार आहे तुमच्या घरी, तर जे नॉर्मल असतं स्नान वगैरे, स्नान फरशी वगैरे पुसणं, रांगोळी काढणं, कारण सांगते तुम्हाला मी आप आणि आपलं वेशभूषा, आपलं घराचं जे वातावरण आहे असं असायला पाहिजे की देव मजबूर व्हायला पाहिजे तुमच्या घरात येण्यासाठी, ते आतुर व्हायला पाहिजे तुमच्या घरात येण्यासाठी. तर स्वच्छ तुम्ही जर घरात करत असणार, स्वच्छ स्वच्छ घर ठेवून नीटनेटकं रांगोळी, फरशी वगैरे स्वच्छ धुतलेली, धूप अगरबत्ती लावलेला, सुगंध वास सुगंध दरवळत आहे आणि त्यामध्ये जे वाचणारे हे ग्रंथ, अशी चांगली साडी, म्हणजे तुमच्या घरातली जे चांगली साडी आहे, आपण लग्नाला जे आपल्याला असं फक्त लोकांसमोर दिखावा, फक्त लोक पाहतात आपल्याला, तर लग्नाला आपण जातो तर दहा दहा हजारची साडी नेसून जातो आणि जेव्हा आपल्याला ग्रंथ पठण्याची, आपण ग्रंथ वाचन करायला बसतो तेव्हा साधी दोनशे रुपयाची साडी घालून बसतात बाया, मला तेच समजत नाही. किंवा आपण जेव्हा ग्रंथ वाचन करत असतो, मनाने वाचतो, पारायण करत असतो, तेव्हा साक्षात देव परब्रह्म आपल्याला बघत असतात. कारण जेव्हा सामूहिक, मी परत सांगते तुम्हाला, आता केंद्रामध्ये किंवा जिकडे मथुरा आहे जिकडेही सामूहिक सेवा होत असते ना, त्यावेळी साक्षात देव, ज्याही देवांचं तुम्ही स्मरण करत आहे, पठण करत आहे, पारायण करत आहे, ते देव प्रत्यक्षात तिकडे येत असतात आणि ते तुम्हाला पाहत असतात की हा झोपतो का, हा बसतो का, हा ह्याला जांभळे आलेले का, ह्याचे डोळे झाकलेले आहे का, हा किती मनाने करतो, हा ते निरखायला, परीक्षा घ्यायला येत असतात आणि त्यावेळेला आपले देव आपल्याला बघत असतात. मग माझं सांगायचं तात्पर्य की एक चांगली वेशभूषा, जसं आपण दिवाळीला नटतो, एखादी ला लग्नाला जाताना तेवढं नाही, पण एक जे सुसंस्कृत एक महिला असते आपल्या भारताची सुसंस्कृत, कारण हे सीतेची भूमी आहे, सीता मातेची भूमी आहे, तर अशा भूमीमध्ये जे सुसंस्कृत महिला किंवा पुरुष जसे असतात त्याप्रमाणे हात हातामध्ये बघा हिरव्या बांगड्या, एक का होत नाही, एक बांगडी तरी घालायची आहे. चांगली वेश आपली जीन्स हे ते घालून बसतात काही जण, सांगायचं मला खूप बघून संताप येतो, पण तुमची जर तुम्ही मुली आहे तर चांगला व्यवस्थित पंजाबी ड्रेस, ओढणी वगैरे घेऊन, डोक्यावरती ओढणी वगैरे घेऊन साडी नेसा, त्यानंतर हातामध्ये हिरव्या बांगड्या घाला, कपाळाला कुंकू लावा आणि केस चांगले व्यवस्थित, म्हणजे असं बघणाऱ्यालाही देवांनाही सुंदर छान वाटायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला हे जे संकल्प संकल्पयुक्त सेवा ही करायची आहे. तर सर्वप्रथम चांगली तुमची वेशभूषा, चांगलं तुमचं घरचं प्रसन्न वातावरण, तुमचं वेशभूषा चांगलं असणं, देवाकडे मस्त दिवा वाती वगैरे लावून, त्यानंतर अगरबत्ती धूप वगैरे लावून तुम्ही ते ग्रंथ पाटेवरती चौरंगावरती ठेवा, त्या ग्रंथाची पूजा करा, त्या ग्रंथाची फूल पुष्प गंध अक्षता वगैरे लावून त्याची आरती करा, अगरबत्ती धूप दीप ओवाळा आणि त्यानंतर हातामध्ये आपल्या अक्षता, पाणी, अक्षता, हळद कुंकू, थोडेसे फुलं वगैरे टाकून आपल्याला सांगायचं आहे की मी शारदा मंगेश नल्ले आज सत्तावीस जून शुक्रवार या रोजी सत्तावीस जून शुक्रवार, दिनांक सत्तावीस जून शुक्रवार या रोजी मी भागवत पारायण करायची सुरुवात करणार आहे. गुरुमाऊलींच्या आज्ञेप्रमाणे मी ही सेवा करीत आहे. मी स्वामी सेवेकरी आहे आणि गुरुमाऊलींच्या आज्ञेशाने मी हे पारायण करू इच्छिते आहे. तर हा असा माझा संकल्प आहे. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहिती असेल तर ते तुम्ही सांगा, कारण गोत्र खूप महत्त्वाचा आहे. तो का महत्त्वाचा आहे तुम्ही पुढे व्हिडिओ बनवणार आहे त्यामध्ये तुम्हाला सांगते. गोत्र सांगा आणि त्यानंतर ही माझी इच्छा आहे, हा माझा संकल्प आहे की माझा अमुक अमुक हा काम व्हायला पाहिजे, ज्या कामामध्ये खूप अडथळे येत असतात आणि त्यासाठी हे मी भागवत पारायण करू इच्छिते आहे. तर माझ्याकडून जेवढी चांगली सेवा झाली तेवढी चांगली सेवा तुम्ही करून घ्या आणि काही जर चुका होत असतील तर त्यासाठी मला तुम्ही माफ करा. माफी पण आधीच मागून घ्यायची आणि आपली इच्छा सांगून घ्यायची आणि तो पाणी जो आहे तो तामणाने सोडून द्यायचा, तामणामध्ये आपल्याला सोडून द्यायचं. तर ह्या संकल्प झाला. आणि त्यानंतर जसं भागवत ग्रंथमध्ये आपण माळी वगैरे घेत असतो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, परत विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, पुरुष स्त्री सूक्त आणि पुरुष सूक्त असं घेऊन आपल्याला अध्यायापासून परत जे नॉर्मल अध्याय असतात पहिला दुसरा जसं नॉर्मली वाचता आपण तसं आपल्याला वाचायचं आहे. आणि त्यामध्ये दिलेलं असतं की पहिल्या दिवशी एक ते पाच त्याप्रमाणे आपल्याला त्याचा वाचन करायचं आहे. परत दुसऱ्या दिवशी आपल्याला परत स्वामी समर्थांची माळ माळी वगैरे तुम्हाला जे आहे ते रोज घ्यायची आहेत. असं नाही की पहिल्या दिवशीच घेतला आणि ठेवून दिला, असं नाही करायचं. तर परत दुसऱ्या दिवशी स्वामींची माळ, लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्राची माळ, लक्ष्मी गायत्री मंत्राची माळ, श्री सूक्त, पुरुष सूक्त, स्वामी स्तवन आणि त्यानंतर गणेशांची प्रार्थना, हे सगळं तुम्हाला रोज घ्यायचं आहे आणि रोज आपलं वाचायचं आहे. यानंतर तुम्हाला जर वेळ मिळाला तर संध्याकाळी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम वाचू शकता, कारण आपल्याकडून जे चुका होत झालेली आहे जसं गुरुचरित्रमध्ये होत असतात, तर आपल्याकडून काही जर नियमामध्ये चुका झाली, वाचण्यामध्ये चुका झाली तर ते जे आहे ते थोडंसं भरून निघतो असं. तर अशी आपल्याला साधी सिंपल सेवा करायची आहे आणि इतर तर नियम काही पाळायची गरज नाही आहे यामध्ये, की जसं सांगितले फक्त तीन नियम तुम्ही पाळा, दुसरे कोणतेही नियम पाळायची गरज नाही आहे. तर नक्की करा, हा शेवटचा उपाय आहे, हा फक्त एकदा तुम्ही करून बघा. खूप मोठा ग्रंथ नाही आहे, म्हणजे जसं मोठं नवनाथ गुरुचरित्र आहे त्यापेक्षा थोडासा मोठा आहे आणि त्याची फलश्रुती पण खूप आहे. म्हणजे तुम्ही जर सगळं करून बसलेलं आहे तर हा प्लीज एक शेवटचा उपाय तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या घरच्यांसाठी. का कारण कसं असतं ना, असं सांगितलं अरे खूप एवढा मोठा ग्रंथ ग्रंथ दाखवलं की आधी लोक पळून जातात. अरे तुमच्या घरासमोर तुमच्या आयुष्यामध्ये जे संकटे आहेत त्या संकटापेक्षा तर बरं आहे ना की तुम्ही दोन तीन तास केंद्रामध्ये बसा किंवा एखादा पवित्र ग्रंथ वाचनामध्ये तुमचं मन लावा.
दोन तीस का होत नाही? तुमचं जे डोकं आहे तो शांत राहणार आहे. घरी असले किंवा रिकामं डोकं असलं तर अरे माझ्या पोरीचं लग्न कधी होणार, माझ्या मुलीला नोकरी कधी लागणार, माझ्या मुलाला नोकरी कधी लागणार, त्याचं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन कधी होणार, माझं स्वतःचं घर कधी होणार, मला नवीन साडी कधी मिळणार, मी कधी नवीन सोफा घेणार, माझी मैत्रीणचं हे घेतली, तिनं तर बंगला घेतला, तिनं गाडी घेतली, घोडा घेतला, माझं कधी होणार? हेच जे प्रश्न आहेत प्रत्येकांच्या डोक्यात असतात. तर त्यामुळे हे अशा फालतू गोष्टीचा टेन्शनपेक्षा असं आहे की दोन तीन तास तुम्ही देवांच्या नामस्मरणामध्ये घाला. त्या प्रॉब्लेमचा सतत विचार करून काहीच उपयोग होणार नाही. त्या प्रॉब्लेमचा जो सोल्युशन आहे ना त्यावरती तुम्हाला काम करायचं आहे. तर शेवटचा जे सॉल्युशन तुम्हाला सांगू इच्छिते मी तो आहे भागवत पारायण. तर नक्की करा. प्रॉब्लेमवरती सतत विचार करू नका, सॉल्युशन काय आहे त्यावरती कामं करा. पण लोकांना प्रॉब्लेममध्ये अटकून बसायला आवडतं. त्यांना सांगितलं ना भागवत आहे, मग किती ग्रंथ आहेत, आधी सर्व प्रश्न पहिला त्यांचा असं किती अध्याय आहे, किती वेळ लागणार, किती वाजता उठावं लागणार. काही जण अरे सहा वाजता कोण उठणार, जाऊ द्या, अरे खूप वेळ लागणार, जाऊ द्या. चार घंटे गप्पा गोष्टी मारत बसतात. जाऊ द्या, आता गो व्हिडिओ जे आहे ते खूप लॉंग होऊन जाणार. चार घंटे फालतूच्या गप्पा गोष्टी किंवा एखादं सिरियल बघत बसणार, दिवस घालवणार. पण एखादं देवाचं काम सांगितलं की तेव्हा मग रिझन्स येतात आणि मग आयुष्यभर असेच लोक रडत राहतात की माझं हे नाही ते नाही, माझं कधी होणार कधी होणार. तुम्ही जसं करणार तसं ते फळ मिळणार आहे तुम्हाला. तर त्यामुळे ना माझं सांगायचं तात्पर्य की जेवढं जास्तीत जास्त झालं, आणि सांगू हे सगळं करायला पण ना नशीब पाहिजे, आपलं भाग्यात असावं लागतं हे सगळं ग्रंथ वाचायला. किती जण आहेत म्हणजे खरंच ह्या सगळ्या देवा म्हणतो ना आपण, देवाचं नामस्मरण कोणीच घेत नाही सहजासहज. ज्यांच्या नशिबात असतं ना त्यांनाच देव स्वतःकडे बोलवतात आणि त्यांना ती संधी उपलब्ध करून देतात की नाही तुम्ही हे करा. सांगायचं तात्पर्य की सगळ्यांचा भाग्यात नाही आहे. आता बघूया की हे व्हिडिओ बघितल्यानंतर किती जण पारायणला बसतात. तुम्हाला मी परत सांगते, तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम असो किंवा नसो, एकदा करून बघा फक्त स्वतःच्या परिवारासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या आयुष्यासाठी एकदा करून बघा, शेवटचा पर्याय म्हणून करून बघा. श्री स्वामी समर्थ.